Chhatrapati Sambhajinagar smart city development corporation limited अंतर्गत नव्याने तयार करण्यात आलेल्या पोलीस उपायुक्त परिमंडळ एक कार्यालयाचा लोकार्पण सोहळा आज पार पडला. Chhatrapati Sambhajinagar smart city development corporation limited अंतर्गत नव्याने तयार करण्यात आलेल्या पोलीस उपायुक्त परिमंडळ एक कार्यालयाचा लोकार्पण सोहळा खासदार संदीपान भुमरे यांच्या हस्ते पार पडला आहे. यावेळी पोलीस आयुक्त संदीप पाटील, महानगरपालिका आयुक्त जयश्रीकांत भागवत कराड, अंबादास दानवे, बंटी पाटील, राजेंद्र जंजाळ, वर्षा अभंग, संजय बर्गे, भास्कर गणकवार, डी जी होंडे यावेळी उपस्थित होते. त्याचबरोबर कार्यकर्ते, पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उद्घाटन प्रसंगी अनेकांनी या ठिकाणी भेटी दिल्या.
झोन वन ज्या झोनच्या हद्दीमध्ये अतिशय संवेदनशील एरिया येतो आणि झोन वन ऑफिस सुस्थितीत नव्हतं, तर महापालिकेच्या सहकार्याने आणि नितीन आणि महापालिका आयुक्त श्रीकांत यांच्या दोघांच्या संकल्पनेतून जी एक आपली महापालिकेची शाळा आहे जी पडलेली होती, तर त्या शाळेचं पुनर्जीवन करून या ठिकाणी अतिशय सुंदर सुसज्ज सर्व फॅसिलिटी युक्त असं हे डी सी पी ऑफिस बन बनलेलं आहे, ज्या ऑफिसमध्ये खूप हेवी चार्ज आहे आणि निश्चित इतकं सुंदर ऑफिस आमच्या पोलिसांच्या कामाची क्वालिटी वाढवेल आणि जे इथं काम करणारे अधिकारी आहेत आणि आपले कर्मचारी आहेत त्यांना हे उत्साहवर्धक आहे. आणि जसं एन्व्हायरमेंटमधून ॲटिट्यूड तयार होतो तसं निश्चित या एन्व्हायरमेंटमध्ये काम करून आमच्या अधिकाऱ्यांचा आणि जवानांचा निश्चित न्याय लोकांना देण्याचा ॲटिट्यूड बनेल हा मला विश्वास आहे.
अ, नमस्कार. आज D C P zone one परिमंडळ एक छत्रपती संभाजीनगर पोलीस अ, नागेश्वरवाडी येथे आपण अ, माननीय अ, नामदार श्री संदीपानजी भुमरे यांच्या हस्ते या डी सी पी छत्रपती संभाजीनगर कार्यालयाचा आज अ, लोकार्पण सोहळा झालेला आहे. D C P zone one या पदासाठी जे कार्यालय होतं, मी जेव्हा जॉईन केलं तेव्हा ते कार्यालय खूपच वाईट परिस्थितीत होतं, म्हणजे इनह्युमन कंडिशनमध्ये होतं. मानवी अ, अ, कोणालाही तिथे बसण्यास अ, मी जेव्हा पाहिलं तेव्हा अ, आमचे अधिकारी व अंमलदार या ठिकाणी कसे बसू शकतात अशी एक भावना माझ्या मनात निर्माण झाली आणि मी त्याच दिवशी निर्णय घेतला की अ, या कार्यालयातून त्यांना स्थलांतरित करण्यात यावं, कारण अ, सामान्य माणसासाठी सुद्धा त्या कार्यालयाला जाणं, त्यांना भेट देणं हे कुठं ना कुठं त्यांच्या अ, भावनांना ठेच पोहोचवणाऱ्यासारखं होतं की कार्यालय जेवढं घाण होतं, त्याच्या आसपासचा परिसर जेवढा घाण होता, या अ, कार्यालयात ते स्वतःलाच जर न्याय देऊ शकत नसले तर आपल्याला काय न्याय देणार, ही भावना सहजरित्या कोणाच्याही मनात येईल निश्चितपणे.
D C P zone one हा छत्रपती संभाजीनगर स्मार्ट सिटी येथे प्रत्येक शहराच्या नागरिकांना सेवा देत असताना विशेष करून पोलीस आणि पोलीस ऑफिसेससुद्धा स्मार्ट राहायला पाहिजे. आणि ज्यावेळेला नागरिक एखाद्या कार्यालयामध्ये आल्यावर ते विश्वासाचा, आपुलकीचा, आपला असे वाटलं पाहिजे. आणि ज्यावेळेला डी सी पी झोन वनचं कार्यालय आम्ही शोध घेत असताना त्याचं जागा नव्हती आणि ज्या काही जागा या ठिकाणी बघतायत या ठिकाणी दारूचा, नशेचा आणि टवाळखोर पोरांचं अड्डा या ठिकाणी होते. आणि या भागाचे मान्य माझे नगरसेविका मॅडम ताईंनी मला एक दिवस इकडे बोलवलं होतं शाळाचा त्या ठिकाणी सी बी एस सी करण्याचा. आणि खाली शाळा होती, परंतु शाळा किती चांगलं केलं असतं तर परत त्या ठिकाणी एकतरी जागा अपुरा राहिले असतं आणि परत ते टवाळखोर पोरं आणि नशेचा आणि दारूचा अड्डा बनलेला या ठिकाणी कुठलं तरी एक असे ऑफिस त्या ठिकाणी घेऊ घेऊन यावा, ते कायमस्वरूपी या भागाचं रुपडा बदलून टाकेल. आणि आमचा डोक्यात हा होता की डी सी पी झोन वनच्या त्याहीच वेळा कार्यालयाच्या शोधामध्ये होते आणि त्यावेळा आम्ही आलो आणि इथं सर्व दुरुस्ती करून घेऊन आज वर्षातलं लांब दिवस असलेलं, लॉंगेस्ट डे असलेला जून एकवीस तारखेरोजी आज एक शुभदिनी प्रसंगी, पौर्णिमेच्या प्रसंगी आज उद्घाटन होत आहे. त्याचा मला खूप आनंद आहे.